या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
होता एवढा ड्रायव्हर आहे, 4-4 दिवस 8-8 दिवस घरी नसणार. नाही, व्यसन वगैरे काय नाही, थोडं मावा एवढा खात होता, मावा वगैरे खात होता. आणि ते पोरगी आणि ते पोरगा 5-6 वेळा बघितलो आम्ही, 5-6 वेळा बघितलो आम्ही. रोहितचं तर लास्ट बोलणं माझ्या संघात तर बघा, रोहितचं तर लास्ट बोलणं माझ्या संघात तर बघा
एक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल?
होता. एवढा ड्रायव्हर आहे, 4-4 दिवस 8-8 दिवस घरी नसणार, तेवढीच माहिती.
हं, हं. काय व्यसन वगैरे काय होतं का?
लग्न वगैरे काही नाही,
व्यसन.
नाही व्यसन वगैरे काय नाही, थोडं मावा एवढा खात होता, मावा वगैरे खात. बेडसूर आहे आणि ते पोरगी आणि ते पोरगा बहीण भावासारखे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही ते या पोराच्या आम्ही इंस्टा स्टोरी बघतो आणि कित्येक वेळा तर पोरगा आणि पोराची स्टोरी होतं की माझी बहीण किंवा माझे, तुम्ही आता इंस्टा ID check करू शकता, त्याच्यावर बहिणीचाच पोस्ट आहे आणि ते पोरगा त्याला बहीण मानत आहे असं आम्हाला माहिती आहे. आम्ही तर समक्ष पोरला कधी बघितलं नाही, काय नाही, असं स्टोरी बघताना सांगितलेली गोष्ट आहे.
रोहितच्या आयडीवर कोणकोणते व्हिडिओ येत होते, म्हणजे कसले व्हिडिओ टाकत होता तो?
नाही, कसले म्हणजे फक्त बहिणीचे एक व्हिडिओ येते ते आणि स्वतःचे फोटो एवढं बघितलो आम्ही, काय जास्त बघितलं नाही.
हां
पोरीचे ते बहीण म्हणे एकदा म्हणजे 5-6 वेळा बघितलो आम्ही आणि बाकी समजा रोहित त्याचेच फोटो येणार.
हां.
ते सहा मित्रांचं काय ग्रुप होतं काय?
सहा मित्र ते आम्हाला मित्राच्या बाहेरचे माहीत नाही, ते जी मित्र आहे ते आम्हाला आमच्या गल्लीत नाही, त्या शाळेतलं वगैरे काय माहिती नाही.
ते शाळेतील सहा मित्र होते.
बरं, रोहित आपल्यासोबत कसा होता? लास्ट बोलणं कधी झालं होतं?
रोहितचं तर लास्ट बोलणं माझ्या संघात तर बघा आता फार दिवस झाले, मग 15 ते महिना दिवसांनी आम्हाला काय तर रेग्युलर भेटल्यावर बोलणार एवढंच माहिती आहे.
हं,
त्यांनी बाहेरचं त्याचे मित्र त्याच्या बाहेरचं काय आहे ते आम्हाला माहिती नाही.
हं. एक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल?
कारण वगैरे ते त्यालाच माहीत आहे, पण ते पोरगा आणि पोरगी बहीण भाऊ आहे ते एवढं आम्हाला माहिती आहे,
नाही, एकत्र अश्विनी आणि रोहित हा एकत्र मिळून हातामध्ये हात घालून ते फाशी घेतलेली आहे.
ते आम्हाला माहिती नाही, माहिती नाही.
अच्छा. आदित्य
ते आम्ही बघितलंच नाही तर गेलोच नाही तर कसं काय बघतो?
आम्ही त्या स्पॉटवर आम्ही गेलो नाही, आम्हाला फोन आला बाबा, नंतर आम्ही शिवीला गेलो, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर तिथं काय झालं आहे ते आम्हाला काय माहीत नाही. फक्त आमचं
काय मानसिक टेन्शन, म्हणजे टेन्शनमध्ये वागत होता का?
नाही नाही टेन्शन वगैरे त्याला तर काही नव्हतं, त्यांनी कधी बी हसत खेळतच राहणार,
नाही नाही, काय अजिबात.
हां.
हसतच राहणार किंवा बोलत बिलत असं कॉमनमध्ये.